मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित जी के एस कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय खडवलीच्या विद्यार्थिनींनी तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ठाणे जिल्हा हँड कबड्डी असोसिएशनच्या वतीने आयोजित हँड कबड्डी स्वतंत्र चषक दोन हजार पंचवीस सव्वीस या स्पर्धेत सहभाग घेतला. सदर स्पर्धा चॅम्पियन्स स्पोर्ट्स पार्क, पोगाव, भिवंडी, ठाणे येथे भरवण्यात आल्या होत्या. सदर स्पर्धेत भाग घेऊन उत्कृष्ट सामने खेळले. जी के एस महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कुमारी सुप्रिया जाधव, जान्हवी दामले, कामिनी बोंबे, दिव्या भंडारी, जिज्ञासा पाटील, आदिती चिवल चिलवंते या विद्यार्थिनींनी हँड कबड्डी स्पर्धेचे स्पर्धेत खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन करत द्वितीय क्रमांक पटकावला. सर्व विद्यार्थिनींचे जी के एस महाविद्यालयाच्या संचालिका सौ कविता शिकतोडे तसेच मुख्याध्यापक डॉक्टर बी एल जाधव सर तसेच उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे सर, महाविद्यालयाच्या क्रीडा शिक्षिका सौ हर्षला विक्रम विशे मॅडम व श्री बाळाराम पांडुरंग चौधरी सर यांनी कौतुक केलं.